तर नमस्कार मंडळी, मी Kokanivaibhav स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता शिमगा विंगा सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही आज चाललो आहे रानामध्ये आंबे शोधायला, जे आपले रायवली भेटतात तेच. तर मंडळी, हे बघा इकडे आंजणं लागलेत. हे बघा, हे दिसतात ना, हे आंजणं आहेत. तर अजून हिरवीच आहेत. हे बघा, अजून तशा तशा आहेत, हिरवीच्या हिरवी, अजून पिकू लागलेत नाही. करवंद पण अजून कच्चीच आहेत. तर मंडळी, आत्ता बघू शकता ऊन, असेच चाललो आहे उन्हातून भटकंती करत. खायला काय भेटतं का बघतो आज. हे बघा इकडे सगळीकडे सगळं सुकलेलं दिसेल आपल्याला, काय सुद्धा हिरवं दिसणार नाही. आता हे बघा, हे बघा इकडे आहेत, त्यांनी अर्धे पुढे गेलेत तर रस्ता क्रॉस करायला. तर चला आपण पण जाऊया. तर बघूया आज आपल्याला करवंद, बाकी जे आपल्या रानातील फळं आहेत ते आपल्याला खायला भेटतात काय. आपला जो कोकणी रानमेवा बोलतो आपण, ते बघूया आपल्या या ब्लॉगमध्ये खायला भेटतात काय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा. चला आज पहिला रस्ता क्रॉस करून घेऊया. हे गाड्या बघत चला रे. तर मंडळी, रस्ता क्रॉस केलेला आहे. हा बघा, हा आपला जयगड रोड आणि हा आपला जो रत्नागिरीकडे गेला आपला हा जयगड महामार्ग. तर चला, रस्ता क्रॉस झालेला आहे आपला. तर आता आपण जाऊया. इकडे बघा, सोमनाथला काहीतरी भेटलं खायला करवंद. हे बघा, करवंद अजून तशा तशी हिरवी आहेत. हे बघा, हे बघा, तशी अजून हिरवीच आहेत, अजून करवंदे पण पिकू लागलेत नाही. तर चला अजून पुढे बघूया भेटतात का आपल्याला खायला. तर मंडळी, आता पोचलो आपल्या इकडे तारवीतल्याशी. हे बघा, एक आंबा नाही वरती, सर टाळ्या टाळ्या रिकामे आहे. फक्त चालायचं काम करतो इकडून तिकडून. नाही करवंद आहेत, नाही अजून पिकलेले आहेत. हे बघा, सगळे रायवले आंबे आहेत ना, सगळे वसाड पडलेले आहेत. हे बघा, आम्ही फक्त उन्हातून भटकंती करतोय, आंबे भेटतील या शोधासाठी. हे बघा पाठून. हे बघा मंडळी, आता एक दिसलं करवंद पिकलेलं आहे बघा. बाकी सगळे कच्चे आहेत. आणि गर्दी बघा एका करवंदासाठी. हे बघा, इथं भेटलेत करवंद 4-5 खायला.
करवंद देतो गौरव धर.
तुम्हाला मी काढून दाखवतो हातावर, थांबा.
बघा धावपळ बघा कशी असते खायला.
पडलं तो पण खाली.
हे बघा, आतापर्यंत फक्त 2 करवंद भेटलेत.
हाय गाईज, करवंद खायला आलो आहे.
तिकडचं तिकडचं.
हे बघा कुठून कुठून शिरलेत बघा आतमध्ये. तात्या शोधतोय खायला पण त्याला काय भेटत नाही बघा.
गाईज
आणि गौरव पाणी एकटा आमचा जेनील आहे ना, पाणी एकटा संपतोय बघा. झाले झाले, त्याला बॉटल पण झेपत नाही. तर मंडळी आता आम्हाला पणलीमध्ये आलोय आणि बघू शकता इथे बघा पिकलेले आंबा आहेत आणि ह्याच्यावर लागलेत रायवली आंबे.
आलं गोय पाडू काय?
तर बघूया, पाडूया. पाड.
तुझं नाही नेम
अंबानीचा नेम बघितला हो? हे बघा बॉल वरून गेला. हा
होय
थांबा दाखवतो तुम्हाला आंबे पाडून.
पण नाही एवढा कठीण आहे.
तर मंडळी गण्या वरती चढलाय.
हॅलो हॅलो इकडे गेले, वरती चढू नको.
हा बघा
हॅलो हॅलो हॅलो, अरे हॅलो शिस्तीत हॅलो
आमचा गण्या बघा, हा बघा गण्या आमचा. अरे टोकाला आहे गण्या, हलव इथूनच,
इकडच्या इकडच्या
हलव ना तू.
हॅलो तू ये. हा बघ
आतल्या आतल्या
अरे तो खायला बघू नको, हलव
हातानं काय येणार? बाबा डोळ्यासमोर वरती.
दबा दबा वरती.
हलव टाक.
अरे टाक.
प्युअर आहे प्युअर.
हे बघा मंडळी पहिला आंबा रायवलीचा.
म्हणजे माझ्या ती हा बघ. अरे हॅलो
तर मंडळी आता चाललो तिट्यावरती. हे बघा
मंडळी, हे बघा
हे माझ्याकडे 2 आहेत आणि 2 आंबा इकडे ते बघा.
कच्च्या आहेत पण.
तर आपल्याला 4 आंबे भेटलेत रायवली. हे बघा, तर एकत्र बसून साठवून सगळे मग वाटून घेणार आणि जाऊया. आणि बघूया किती भेटतात. 2 तर 4 तर भेटलेत, तर जाऊन घेऊया.
करवंद बघ किती आहे.
हे बघा हावरे किती आहेत बघा, करवंद भेटली. हे बघा सगळे नाशिकून टाकले. हे बघा हे करवंद खायला ठेवत नाही.
या मंडळी, हे तुम्हाला आणि मला पण.
हे बघा तो मच्छीसाठी आणला नाही अंबानी.
मी खातो.
चला जाऊया तिट्यावरती, बघूया तिकडे रायवली भेटतात काय. आपल्याला इथं भेटले, एका आंब्यावर 4 भेटले, तर बघूया तिकडे जाऊन. तर मंडळी पोचलोय तिट्यावरती. हे बघा इकडे सगळा काजूच काजू आहे. ते बघा या बाजूला आमची पाण्याची बॉटल पण संपली. आता इथे खालच्या बाजूला एक आंबा आहे, बघूया त्याच्यावर आंबे आहेत काय. एवढ्या उन्हातून फिरतोय आंब्यासाठी पण आंबे काय लागलेलेच नाही. हे बघा इकडे काजूचा मोहर पण आहे ना उन्हान करपून सगळा खराब झाला आहे. तर म्हणजे हा बघा समोरचा एक रायवली आहेत वरती, वरती 4-5 दिसतात आहे. बघूया खाली पडलेले आहेत काय. तर अशा पायवाट असतात, पायाखाली काटे बघून जावं लागते बघा.
तर आता आलो आंब्याखाली, बघूया आहेत काय. वरती दिसले आपल्याला 4-5. खाली जंगल पण जास्त वाढलंय बघा. आणि हाय तर म्हणजे काय नाही, चला पुढे जाऊया. तर मंडळी आता पोचलो तिट्यावरून डायरेक्ट आपल्या आल्यात. हे बघा, हे आपलं आलं इकडं. आणि आपण आता आहे ना इकडून जाऊन सरळ बघा, इकडून असं वरून इकडे खाली आलेलो पूर्ण गोल. आणि इकडे बघा टाका आहे पाण्याचं, पाणी सगळं आटलं. चला आता आडावरती जाऊया, पाणी आहे का बघूया.
नाही जीव आहे.
बघूया भेटतं काय पाणी. कंटाळलेलो अक्षरशः. हे बघा बारके पण कंटाळलेत. तर चला बघूया पाणी भेटतं काय. तर म्हणजे आता पोचलो आडावरती. हा बघा जुन्यातला अड. हे बघा इकडून खाली उतरायला आहे टप्पे. हे बघा इकडं पाणी बघा सगळा पातेरा आतमध्ये. हे बघा एका बाजूला पाणी आहे, हे सगळं पातेराच आहे. पाणी असेल बहुतेक आतमध्ये, पण सगळं पातेरा. इकडं जीवाचे मँग आहे ते बघा इकडं. तर म्हणजे आता पोचलो विहिरीवरती. हे बघा इकडे मस्त पाणी भरतोय, आंबे पण धुतलेले आहे. मस्त गार पाणी प्यायला आलेलो आमच्या इथं.
आम्हाला गार केला मंडळी.
हे बघा मस्त पंपावर आंघोळ गार पाण्याखाली.
मंडळी आम्हाला गार केला.
थांब, त्याला पाणी पाहिजे, थांब. थांब ना, एक गौरव.
आता.
म्हणजे बघा सगळं भिजवलं. आता आंबे चोरला नाही. हे बघा हे खाल्ली माझ्याकडे पण एक आंबा आहे बघा, मस्त गार पाण्याखाली आंघोळ.
आता काय भेटला मला? मला भिजवलं होतं.
हा का हावरेला कच्चा भेटला बघा, सगळे चोरला नाही. मस्त आंघोळ गेली पाण्यात हे बघा.